नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलेलो आहे केळीच्या बागेत आणि केळीच्या बागेत आपण पाणी पण सोडून घेतलेलं आहे केळीला. तर आम्ही इथं पंप आणि मटेरियल बकेटमध्ये कालवून आणलेलं आहे आणि पंपामध्ये पण आणलेलं आहे. तर आपल्याला केळीला, तर आपल्याला हे जे मटेरियल आहे ना ते ड्रीपद्वारे सोडायचं आहे म्हणून आणलेले आहे. आणि आता आम्हाला दिवसाची लाईट पण असते, तर आता आपण सोडून घेऊ मटेरियल. तर चला. तर इथं आपला पाईप निघलेला आहे आणि पाईप जो आहे ना तो चिरलेलाच आहे, पूर्ण चिरलेला आहे. तर आता हा कट करून घेऊ आणि ह्याला जोडून घ्यायचं या. तर सगळीकडे पाणी पण भरपूर झालेलं आहे. तर इथं पाईप नवीन आणलेलं आहे, तर ही पाईप आपण इथं नवीन टाकून घेऊ. पाईप घेतलेला आहे जोडून, आता पाणी जायला पण लागलेलं आहे मस्त असं. तर आपली मटेरियल सोडायची इंचुरी जी आहे ना ती इथं या, म्हणून आम्हाला तिकडून मटेरियल घेऊन इकडे यावं लागतं. पण अगोदर आम्ही ब्लोअरने सोडायचो ना त्यावेळेस तिथंच सोडायचो आणि पाईप जो आहे ना तो मोठा होता आणि आता हे सोडतो इथंच, इथूनच. तर नदीचं पाणी असल्यामुळं ना पाईपामधनं अगोदर सगळ्यात अगोदर लय गाळ येतो आणि घाण येते पाण्यातनं. पंप जोडून घेते. आता पंप चालू करून घेऊ आपण. जायला लागलेलं आहे आपलं मटेरियल आता. आपलं मटेरियल जे आहे ना ह्यातलं कमी झालेलं आहे. आता आपण अजून ह्याच्यामध्ये वतून घेणार आहे. तर जाळी अगोदर ठेवते, म्हणजे जाळीत जो कचरा आहे ना तो अडकून बसतो आणि मग पंपात पण हे होत नाही, गुतत नाही. त्याच्यामुळं मग जाळीला असतीच पंपाला.
आपलं मटेरियल संपत आलेलं आहे. थोडा पंप वाकडा करते म्हणजे सगळंच जाईल. आणि इकडच्या साईडला चढ झालेलं आहे आणि तिकडच्या साईडला खोलगा आहे, त्याच्यामुळे थोडा कलवून धरते. आणि झालेलं आहे आता मटेरियल सोडायचं. आपली ही केळीची बाग जी आहे ना ती खोडव्याची या. मी आता नदीच्या कडेला आलेली होती आणि आम्ही मोटर चालू करण्यासाठी आलेलो. तर इथंच ना ह्या काकांचं पेंट टाकायचं काम चालू आहे माशांना. तर मासं आणि पेंट बघून ना खरंच लय भारी वाटलं आणि पाणी बघून पण खूप छान वाटलं. तर त्यांचा हा व्यवसाय मच्छीपालनाचा आहे आणि ते जे आहेत ना ते आंध्र प्रदेशातले ते आणि त्यांचा व्यवसायच हा आहे मच्छीपालन करण्याचा. आणि खूप छान त्यांनी मच्छीपालन केलेलं आहे आणि खूप भारी वाटलं मला तर बघून खूपच छान वाटलं. आणि मस्त असं त्यांनी केलेलं आहे, त्यांचं नियोजन पण मस्त आहे सगळं. आणि पेंट पण त्यांनी जी टाकली ना ती भारी टाकतात. मी पण त्यांच्याकडनं बकेट घेऊन टाकली, पण आपल्याला काय त्यांच्या इतकं भारी जमत नाही बरं का.